तुम्ही ऐकत आहात लोकांचे काही भयानक किस्से. आता हे तुम्हीच ठरवायचं आहे की ही एक भूताटकी होती की केवळ एक त्यांचा भास. तो एक भास होता.
आम्ही एका छोट्याशा गावामध्ये राहतो. आमच्या गावी लोकवस्ती ही फार विरळ आहे. शहरात जसं दोन इमारतींमध्ये अंतर आहे, तसंच आमच्या गावी आमच्या दोन घरांमध्ये अंतर आहे. आमच्या घराला दोन दरवाजे आहेत. मागच्या बाजूला संपूर्ण मळ्याची जागा आहे. तिथे एकही घर नाही. मळा संपला की नदी आणि नदी पलीकडे आमच्या गावचं स्मशान आहे. त्यामुळे एकंदरीतच संध्याकाळनंतरचं तिथलं वातावरण साहजिकच भयानक बनून जातं. तिथे काही नसलं असं कितीही म्हटलं तरी आपल्या मनात तो विचार आपणच येऊ लागतो. म्हणून आम्ही कोणीच कधी मागच्या दाराने बाहेर पडत नाही. संध्याकाळनंतर मागचं दार हे बंदच केलं जातं. त्या दिवशी कामानिमित्त घरचे सगळेच गावाबाहेर गेले होते. घरी मी आणि माझी आई आम्ही दोघीच होतो. रात्री 8:30च्या दरम्याने आम्ही जेवायला बसलो. त्यानंतर सर्वात आधी माझी आई जेवणाचे हात धुवायला गेली आणि थोड्या वेळाने माझं ताट घेऊन मी हात धुवायला गेले. आमचं बाथरूम हे मागच्या बाजूला होतं, म्हणजे त्याच खोलीला पुढे घराचा मागचा दरवाजा होता. आम्ही दिवसा सर्व भांडी कुंडी मागच्या दाराच्या बाहेरच धुवत असू, पण रात्रीची भांडी ही आम्ही बाथरूममध्येच धुवत असू. मी नेहमीप्रमाणे हात तोंड धुतले आणि ताट बाथरूमच्या एका कडेला ठेवले. तोच आमच्या घराचं मागचं दार वाजलं. बाहेरून आई म्हणाली, शांता, अगं दार उघड आणि सगळी भांडी बाहेर घेऊन ये घासायला. म्हणून मग मी आधी दार उघडायला गेले. तोच मला कोणीतरी हाताला घट्ट पकडून मागे खेचले. माझ्या अंगावर सरकन काटाच आला, कारण घरात तर आम्ही दोघीच होतो. मी पाठी पाहिले आणि माझी बोबडीच वळाली. घरात माझा हात पकडून मला पाठी खेचणारी तर माझी आईच होती. मी तिच्या डोळ्यांत पाहिलं तर भीतीने तिचे डोळे पाणावले होते. ती थरथरत होती. मी काही बोलणार तोच तिने माझ्या तोंडावर हात ठेवला. ती मला घेऊन आतल्या खोलीत गेली आणि म्हणाली, बाहेरून आलेला तो आवाज मी देखील ऐकला. मी किचनमध्येच सगळी आवरावर करत होती. तोच माझाच आवाज ऐकून मी धावत बाथरूममध्ये आली. त्या रात्री त्यानंतर दाराबाहेरून कोणाचाही आवाज मला पुन्हा ऐकू आला नाही. पण ती संपूर्ण रात्र मी आणि माझ्या आईने देवघरासमोर बसून काढली. माझ्या मनात आजही तो विचार येतो आणि मी त्या विचाराने सुन्न होते की जर मी तेव्हा तो दरवाजा उघडला असता तर.
मी लहानपणी माझ्या काकीकडे राहायला गेलो होतो. काकांना जाऊन काहीच महिने झाले होते. मी आधी काकीच्या घरी कधीच आलो नव्हतो, कारण काका हे खूपच रागीट स्वभावाचे होते. ते सगळ्यांशीच खूप भांडायचे, घरातल्यांवर हातही उगारायचे. दिवसभर त्यांचा रागराग सुरू असायचा आणि रात्र झाली की ते दारू पिऊन असत. त्यामुळे माझ्या आई वडिलांनी काका असेपर्यंत मला त्यांच्या घरी कधी जाऊच दिले नाही. पण काका गेले आणि काकींची तब्येतच बिघडली. ती वेड्यासारखी वागू लागली होती, म्हणून तिच्यावर डॉक्टरी इलाज सुरू केले. घरात ती आणि तिचा लहान मुलगा असे दोघेच असल्यामुळे आम्ही सगळेच काकीच्या घरी काही दिवसांसाठी राहायला गेलो होतो. तिथे राहायला असताना काकीचं ते विचित्र वागणं मी अनेकदा अनुभवलं होतं. ती बेडरूममध्ये एकटीच असताना अचानक ओरडत असे. ती त्या खोलीतून अनेकदा पळण्याचा प्रयत्नही करत असे. पण काकांचं असं अचानक जाण्याचं तिला झालेलं दुःख आम्हाला समजत होतं. तिला डॉक्टरांनी जबरदस्तीने झोपेच्या गोळ्या दिल्या होत्या. त्याही दिवशी ती साधारण 9च्या दरम्याने अशीच गोळ्या घेऊन गाढ झोपली होती. मी हॉलमध्ये एकटाच बसून टीव्हीवर कार्टून बघत बसलो होतो. तोच मला घोरण्यासारखा आवाज येऊ लागला. मी आधी तर टीव्हीचा आवाज कमी करून पाहिला. तो आवाज घरातूनच येत होता. म्हणून मी आधी माझ्या आई वडिलांच्या खोलीत जाऊन पाहिलं. ते झोपले होते, पण तो घोरण्याचा आवाज मात्र तिथून येत नव्हता. म्हणून मी काकीच्या बेडच्या दाराला कान लावून पाहिलं. आवाज तर तिथूनच येत होता. मी हळूच दार उघडलं तर काकी बेडवर गाढ झोपली होती आणि तिच्या समोर एक भयानक आकृती उभी होती. तो आवाज त्याच आकृतीच्या गुरगुरण्याचा होता. मला तिथे आलेलं पाहताच ती आकृती हवेत झटकन गायब झाली. मी आरडाओरड करत आईबाबांकडे गेलो. त्यांना मी सांगू लागलो, काकीच्या खोलीत कोणीतरी माणूस आला होता. पण माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवायचा सोडून ते उलट मलाच ओरडून माझी समजूत घालू लागले. रात्रीचा एकटा बसून टीव्ही बघू नकोस असं भलतंच मला ते सांगू लागले. या घटनेमुळे आता कुठे मला काकीच्या आजारपणाचं खरं कारण कळलं होतं. काकांच्या जाण्यानंतर काकी अशी वेड्यासारखी का करत होती हे मला कळलं होतं. ही गोष्ट मला माझ्या आजोबांनी सांगितली होती. या गोष्टीचा थरार अनुभवण्यासाठी आपण आधी त्या काळच्या परिस्थितीवर नजर टाकू.
दूर दूर असलेली घरं, जंगलाचा परिसर, रस्त्यावर कुठे स्ट्रीट लाईटचा पत्ता नाही, वाहने नाहीत. रेल्वे मार्गावरून गावाकडे यायला वाहन म्हणून एकतर बैलगाड्या किंवा अशा भयान परिस्थितीत हातात एक काठी घेऊन पायी प्रवास. त्यात वाघ, रानडुकरं, साप अशा जंगली जनावरांचा वेगळाच धोका. ही गोष्ट त्याच काळातील आहे. माझे आजोबा त्यावेळी साधारण 25 एक वर्षाचे होते. त्या रात्री ते एकटेच पायीच गावाकडे येत होते. मूळ रस्ता सोडून ते त्या रात्री एका पायवाटेवर आले. तिथून ते सरळ पुढे चालतच राहिले. त्यांनी त्या रस्त्यावरून गावाकडे यायचा खूप प्रयत्न केला, पण त्यांना त्यांच्या ओळखीचा गावचा रस्ता काही केल्या सापडेच ना. बरंच चालल्यावर त्यांच्या लक्षात आलं की ते पुन्हा पुन्हा तिथेच येऊन पोहोचत होते. त्यांना कळून चुकलं होतं की ते एका चकव्यात सापडले होते. ते घाबरले. तिथे त्या जंगलात ते एकटेच होते. त्या काळी मोबाईल फोनही नव्हता, पण त्यांनी धीर ठेवला. त्यांनी चकव्याच्या बऱ्याच गोष्टी ऐकल्या होत्या. त्यांनी आता कितीही प्रयत्न केला असता तरी ते काही यातून बाहेर पडू शकणार नव्हते हे त्यांनी जाणलं होतं. म्हणून मग त्यांनी सकाळ होण्याची वाट पाहण्याचं ठरवलं. पण या जंगलात अख्खी रात्र घालवायची कशी? त्यांच्याकडे माचीस होती. त्यांनी तिथलीच काही सुकी लाकडं गोळा केली आणि त्यांनी तिथे जवळच शेकोटीसारखी आग पेटवली. यामुळे एकतर जंगली जनावर त्यांच्या जवळ येणार नव्हती आणि समजा जर कोणी वाटसरू तिथून गेला असता तर तोही शेकोटी पाहून तिथे आला असता. रात्र बरीच झाली होती. चंद्राच्या स्थितीवरून तरी रात्रीचे 12 ते 1 वाजले असावेत. तोच त्यांनी ठरलं तसंच घडलं. त्यांची शेकोटी पाहून तिथून जाणाऱ्या एका महिलेने त्यांना पाहिलं. अहो दादा, माझी मदत करता का? माझे इथे पुढे काही अंतरावर घर आहे. मी इथवर कशी तरी आले खरे, पण मला तिथवर तुम्ही सोबत देता का? मला खूप भीती वाटते आहे. तुम्ही माझ्या सोबत आलात तर तुमचे खूप उपकार होतील. हो चालेल, मी येतो तुमच्या सोबत, असं म्हणत माझे आजोबा लगेच तयार झाले. पण त्यांना त्या बाईचं वागणं जरा खटकलंच. आजोबांनी रस्त्याकडेला पेटवलेली शेकोटी हिचा उजेड दूरपर्यंत पडत होता, पण ती बाई घाबरलेली असूनही अजूनही त्या उजेडात मात्र येत नव्हती. ती त्या अंधारात उभी होती. तुम्ही तोवर जरा उजेडात येता का? आजोबांना तिचा चेहराही नीट दिसत नव्हता. एवढं सांगूनही ती बाई तिथे अंधारातच होती. म्हणून मग आजोबांनी शेकोटीतलंच एक जळतं लाकूड त्यांच्या हातात घेतलं. ते त्यांनी जागेवरच उभं राहून जरा उंचावलं, जेणेकरून उजेड त्या बाईवर पडावा आणि तिचा चेहरा त्यांना दिसावा. पण जळत्या लाकडाचा उजेड तिच्या जवळ येताच तिचं वागणंच बदललं.
ती वैतागली. ती रागात अचानकच आजोबांना घाणघाण शिव्या देऊ लागली. आजोबा जळतं लाकूड घेऊन दोन पावलं पुढे झाले तर ती जंगलात कुठे गायबच झाली. आजोबांना हा नेमका काय प्रकार होता तेच कळलं नाही. ते रात्रभर त्या शेकोटीजवळच बसून राहिले. सकाळ होताच त्यांना त्या जागेचा, तिथल्या दिशांचा अंदाज आला. त्यांना ती जागा माहीत होती. त्यांना कळून चुकलं होतं की रात्री ती बाई त्यांच्याशी खोटं बोलत होती, कारण तिथे आसपास तिने सांगितली तशी कोणतीच घरं किंवा वस्ती नव्हती, कारण ते तर गावाबाहेरच्या स्मशानाजवळ आले होते. आजोबा सकाळी त्यांच्या घरी गेले आणि जेव्हा त्यांनी ही सगळी घटना त्यांच्या आईला सांगितली तेव्हा ती सांगू लागली की तुझं नशीब चांगलं, तुला बुद्धी झाली आणि तू त्या बाईच्या मागे गेला नाहीस. आगीला कोण घाबरतं हे तुला काही वेगळं सांगायला नको.
तो एक भास होता. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी Bagulboowaला मेल किंवा मेसेज करू शकता.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.